यावर्षी लोकसभेच्या निवडणुका असल्यामुळं संपूर्ण वर्षासाठीचं बजेट न मांडता केंद्र सरकारनं फक्त पुढील दोन महिन्यांसाठीचं बजेट आज संसदेमध्ये मांडलेलं आपल्याला दिसून येतंय. आता हे जे बजेट होतं याच्यामध्ये सरकारच्या परफॉर्म, रिफॉर्म आणि ट्रान्सफॉर्म या धोरणाचा अगदी स्पष्टपणे आपल्या सगळ्यांना उल्लेख झालेला दिसून येतोय आणि त्याच्यानुसारच सरकारनं या बजेटची एकूण मांडणी केल्याचं सुद्धा आपल्या लक्षात आलेलं असेल. सरकारने या बजेटमध्ये येणाऱ्या काळामध्ये ईशान्य भारतावरती त्यांचा सर्वाधिक फोकस असेल हे स्पष्ट केलेलं आहे आणि या सोबतीने येणाऱ्या व लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तेच यश मिळवतील असा विश्वास व्यक्त करत जून किंवा जुलैमध्ये नवीन बजेट पूर्णपणे आम्ही सादर करूत असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केलेला आपल्याला दिसून येतोय. आज या बजेटमध्ये नेमकं होतं काय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासोबतच हे बजेट जे होतं याला अंतरिम बजेट का म्हणतात हेही आपण आज बघूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी आज त्यांच्या सरकारसाठीचं अंतरिम बजेट सादर केलं. इंटरिम बजेट असं त्याला म्हणतात. ज्या वर्षी लोकसभा विसर्जित होणार असेल किंवा लोकसभेच्या निवडणुका असणार असतील त्यावेळेस फक्त आणि फक्त दोन किंवा तीन महिन्यापुरतंच हे इंटरिम बजेट जे आहे ते सादर केलं जातं. या इंटरिम बजेटमध्ये कोणतेही धोरणात्मक निर्णय घेतले जात नाहीत आणि याचा उद्देश फक्त आणि फक्त आर्थिक वर्ष संपल्यानंतर पुढचे जे काही एक दोन महिने असतील त्या दोन महिन्यांसाठी संसदेची परवानगी घ्यायची, ज्या कोणत्या त्यांच्या खर्च आहे, जी काही अनुदान आहे त्याची परवानगी घ्यायची इतक्या पुरताच मर्यादित असतो. आता बघा, बजेट म्हणल्यानंतर त्या बजेटमध्ये जनरली तीन वर्षाच्या गप्पा होत असतात. म्हणजे मागच्या वर्षी काय केलं याच्या गप्पा होतील, या वर्षी काय करतायत याच्या गप्पा होतील आणि पुढील वर्षी ते काय करू इच्छितात याच्या सुद्धा गप्पा होत असतात. आणि बजेट जर का बघायला गेलं तर ते सुद्धा आपल्या घरापासून सुरू होतं. फक्त आपल्या घरचं बजेट वेगळं असतं आणि सरकारकडून जे मांडलं जातं ते थोडंसं वेगळं असतं. घरचं बजेट कसं असतं तर घरचं बजेट हे एकूण उत्पन्न किती आहे त्याच्यानुसार खर्च किती करायचा याच्यानुसार ठरतं आणि सरकारचं बजेट मात्र पहिल्यांदा खर्च करण्यासाठीचं असतं आणि नंतर त्यांच्याकडून उत्पन्नाचे मार्ग जे आहेत ते शोधले जातात. यावेळेसच्या इंटरिम बजेटमध्ये अपेक्षित इतकंच होतं की आर्थिक वर्ष संपल्यानंतर पुढच्या दोन ते तीन महिन्यांसाठी खर्च करण्यासाठी संसदेची परवानगी घ्यायची. मग केंद्रीय कर्मचाऱ्यांचे पगार असतील किंवा इतर छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठीची परवानगी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. सरकारने या बजेटमध्ये म्हणजे या इंटरिम बजेटमध्ये हे स्पष्ट केलेलं आहे, ईशान्य भारतावरती फोकस असणार आहे. चाळी आणि झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्यांसाठी पंतप्रधान आवास योजनेतून येत्या पाच वर्षामध्ये ते दोन कोटी घरं बांधणार. आता ज्यावेळेस सरकारकडून हे सांगण्यात आले की येत्या पाच वर्षात दोन कोटी घर बांधणार, याचा अर्थ त्यांचा ह्याच्यामध्ये ठाम विश्वास दिसतोय की जून किंवा जुलैमध्ये तेच अर्थसंकल्प संपूर्ण वर्षासाठीचा मांडणार आहे. यासोबतच सरकारने तेलबियांच्या उत्पादनासाठी प्रोत्साहन देण्याचं ठरवलेलं दिसतंय.
जे दूध उत्पादक आहेत त्यांना सुद्धा सरकारने प्रोत्साहन देण्याचं ठरवलेलं आहे. आता जय जवान आपल्याला माहिती आहे, जय जवान, जय किसान, जय विज्ञान. पण आता त्याच्या पलीकडे जाऊन सरकारनं जय अनुसंधानचा नारा दिलेला आपल्याला दिसून येते. जे टेक्नोसॅव्ही नवीन जनरेशन आहे त्यांच्यासाठी एक लाख कोटी रुपयाचा कॉर्पस फंड मात्र सरकार निर्माण करणार आहे आणि याच्यातून युवकांना अगदी कमी व्याजदरामध्ये कर्ज उपलब्ध करून देण्याचा सरकारचा मानस आहे. कमी व्याजदर किंवा व्याजच आकारायचं नाही याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये सरकारचा निर्णय होईल, पण सध्या तरी low interest rate or no interest rate असं त्यांचं धोरण दिसतंय. यासोबतच नवीन युवकांसाठी डीप टेक टेक्नॉलॉजीसाठी सुद्धा सरकारकडून नवनवीन योजना आणल्या जाणार आहेत. आता नेमक्या कोणत्या योजना आणल्या जाणार याच्याविषयी सरकारने अजून काही सांगितलेलं नाही, पण जून जुलैमध्ये आपण अपेक्षा करू शकतो या संदर्भातल्या योजना सर्वांसमोर येतील. याला जोडूनच सरकार एनर्जी, मिनरल आणि सिमेंट याच्यासाठीचा कॉरिडॉर जो आहे तो कॉरिडॉर उभा करणार आहे. तीन प्रमुख आर्थिक रेल्वे कॉरिडॉर सुद्धा सरकारकडून आणले जाणार आहेत आणि इलेक्ट्रिक व्हेकलला सुद्धा बूस्ट देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. सरकारचं म्हणणं असं आहे की जास्तीत जास्त स्टार्टअप हे भारतातून उभे राहावेत आणि या स्टार्टअपसाठी लागणारं योग्य ते इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या इथं उपलब्ध करून द्यायचं. यासोबतच या स्टार्टअपसाठी लागणारं कॅपिटल सुद्धा सरकारकडून उभं करून देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. एक महत्त्वाची बाब या इंटरिम बजेटमधून सरकारकडून आपल्या लक्षात आलेली आहे ते म्हणजे फिस्कल डेफिसिट जे आहे ते आता फाईव्ह पॉईंट एट पर्सेंट जे आहे ते त्यांचं टार्गेट दोन हजार चोवीस पंचवीससाठी फाईव्ह पॉईंट वन पर्सेंटपर्यंत असणार आहे. यासोबतच राज्यांना पंच्याहत्तर हजार कोटी रुपयापर्यंत कर्ज देण्याची सुद्धा सरकारची या ठिकाणी योजना आहे. येणाऱ्या काळामध्ये त्या संदर्भात ते प्लॅन करतील. आता हे इंटरिम बजेटसाठी वोट ऑन अकाउंट म्हणजे अनुदानासाठी संसदेची परवानगी सरकारला घ्यायची होती आणि शेवटाकडे येताना त्यांनी ते सांगितले आणि त्याच्या सोबतीला हेही सरकारने सांगितलेले, म्हणजे तो खरं तर सरकारने नेमकी काय अचिव्हमेंट केलेली आहे त्याच्यासाठीचा मुद्दा आहे की डायरेक्ट टॅक्स कलेक्शन जे आहे हे तीन पट झालेलं आहे आणि हे सरकारच्या योजनांमुळेच झालेलं आहे असा सरकारचा दावा आहे. आता बघा, दोन पद्धतीचे टॅक्स असतात, एक असतो डायरेक्ट टॅक्स, एक असतो इनडायरेक्ट टॅक्स. डायरेक्ट टॅक्स म्हणजे काय, जो आपण स्वतः देणं अपेक्षित आहे, जो दुसऱ्यावरती ढकलता येत नाही, उदाहरणार्थ इन्कम टॅक्स. आणि इनडायरेक्ट टॅक्स म्हणजे काय, जो दुसऱ्यावरती ढकलता येतो, म्हणजे हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला बिल येतं आणि त्या बिलामध्ये खाली जी एस टीची अमाऊंट सुद्धा जोडलेली असते. भरणार कोण, हॉटेलवाला, पण वसूल कोणाकडून होते तर आपल्याकडून, म्हणून हा इनडायरेक्ट टॅक्स असतो. मग डायरेक्ट टॅक्स म्हणजे इन्कम टॅक्स भरणाऱ्यांचं प्रमाण तीनपट झालेलं आहे असं सरकारने म्हणलेलं आहे. आणि हे कशामुळे घडलं तर सरकारने ज्या वेळोवेळी योजना आणलेल्या आहेत या योजना चांगल्या पद्धतीने राबवल्या आणि म्हणून अगदी शेवटच्या घटकांपर्यंत या योजना पोहोचल्या आणि अल्टिमेटली आता टॅक्स कलेक्शन वाढलेलं आहे. सरकारने हा सुद्धा विश्वास दिलेला आहे की ही काय जी टॅक्स कलेक्शन झालेली अमाऊंट आहे ही अमाऊंट सुद्धा सरकार डेव्हलपमेंटसाठीच वापरेल आणि जास्तीत जास्त लोकांचा विकास करेल.
आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, डायरेक्ट टॅक्स कलेक्शन जरी वाढलेलं असलं, असं वाटत होतं की सरकार इन्कम टॅक्स संदर्भातला स्लॅब जो आहे तो चेंज करेल की काय, म्हणजे सात लाखाहून आठ लाखापर्यंत अजून काही सवलत मिळेल की काय अशी अपेक्षा होती, पण ती अपेक्षा काही पूर्ण झालेली नाहीये. इन्कम टॅक्सच्या स्लॅबमध्ये कोणत्याही पद्धतीचा चेंज झालेला आपल्याला दिसून येत नाहीये. आणि खरं तर ही गोष्ट पॉझिटिव्हली पण घ्यायला पाहिजे आणि निगेटिव्हली पण घ्यायला पाहिजे, पण त्या त्या व्यक्तीवरती आहे की ते त्याला कसं घेतात ते. या एकूणच बजेटमध्ये सरकारने गेल्या दहा वर्षामध्ये ज्या ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजनांमुळे जनसामान्यांचं जीवन कसं अधिक चांगलं झालेलं आहे, यासोबतच जे पॉवर्टी लाईनमध्ये लोक होते ते कसे पॉवर्टी लाईनच्या वर आलेले आहेत हे सांगण्याचा प्रयत्न अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी केला. आणि यासोबतच हाही विश्वास दिला की येणाऱ्या काळामध्ये यांचं सरकार गव्हर्नन्स, डेव्हलपमेंट आणि परफॉर्मन्स या त्रिसूत्रीच्या आधारावरतीच आपल्या देशाचा कारभार करणार आहे. आता सरकारने टॅक्समध्ये तर चेंज केलेला दिसून येत नाहीये, पण महिलांसाठी मात्र सरकारने आकर्षक योजना आणण्याचं ठरवलेलं दिसतंय. लखपती दिदी यासारखी योजना येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात राबवली जाऊ शकते. यासोबतच कॅन्सर जे आहेत, कॅन्सर महिलांमधला कॅन्सर या संदर्भात सुद्धा सरकार निश्चितपणे काही ना काहीतरी योजना अधिक चांगल्या पद्धतीने अगदी शेवटच्या महिलेपर्यंत राबवण्याचा विचार करते. आता बघा, हा जो एकूण इंटरिम बजेट होता याचा फोकस जो आहे तो गरिबांवरती होता, महिलांवरती होता, शेतकऱ्यांवरती होता आणि तरुणांवरती सुद्धा होता. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सरकारचा फोकस हा गव्हर्नन्स, डेव्हलपमेंट आणि परफॉर्मन्स या त्रिसूत्रीवरती असणार आहे, हे सरकारच्या एकूण इंटरिम बजेटमधून आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.